नमस्कार. जीवन जगण्याची कला या विचार मालिकेमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपले आजचे विचारपुष्प आहे, जे नाही त्यासाठी रडत बसू नका. बहुतेक वेळा एखादी व्यक्ती आपल्याकडे काय आहे हे पाहून सुखी किंवा आनंदी होत नाही, पण अशी व्यक्ती आपल्याकडे काय नाही याचा विचार करत बसते, निराश होते, दुःखी होते. आपल्याकडे काय नाही यापेक्षा आपल्याकडे काय आहे हे पाहायला हवे. एखाद्या व्यक्तीकडे एक हजार रुपये आहेत आणि दुसऱ्याकडे पाचशे रुपये आहेत. पाचशे रुपये असणारी व्यक्ती माझ्याकडे एक हजार रुपये नाहीत असं म्हणून रडत बसली, निराश झाली तर जे पाचशे रुपये त्याच्याकडे आहेत त्याचा ती आनंदाने उपभोग घेऊ शकत नाही. एकदा एक चित्र पाहण्यात आलं होतं. एका सायकलवर दोन व्यक्ती बसल्या आहेत. त्यातील एका व्यक्तीला हात नाहीत व दुसऱ्या व्यक्तीला पाय नाहीत. ज्या व्यक्तीला पाय नाहीत पण हात आहेत त्या व्यक्तीने हँडल पकडले आहे आणि ज्या व्यक्तीला हात नाहीत पण पाय आहेत ती व्यक्ती पॅन्डल मारून सायकल चालवत आहे. जीवन नावाची सायकल चालवताना जे नाही त्यासाठी रडत न बसता जे आहे त्याचा उपयोग करून काय करता येईल, कसं जगता येईल हे पाहायला हवं. याचा अर्थ जे नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करायचा नाही असा अर्थ घेऊ नये. एकदा एका व्यक्तीला आपल्या व्यवसायात पाच हजार रुपये नफा मिळाला. ती व्यक्ती घरी जायला निघाली तेव्हा तिने त्यातील पाचशे रुपयात एक वस्तू खरेदी केली, पण घरी जाण्यापूर्वी ती वस्तू फुटली. पाचशे रुपयांचं नुकसान झालं. आता या व्यक्तीने साडेचार हजार रुपये शिल्लक आहेत त्याचा उपयोग करणे, त्यातच आनंद मानणे हे शहाणपणाचं ठरेल की पाचशे रुपये गेले म्हणून रडत बसणे शहाणपणाचं ठरेल? जे नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करू नका असं मी म्हणत नाही. आपल्याला जे जे हवं आहे त्यासाठी प्रयत्न करणे, मेहनत घेणे आवश्यक आहेत. पण या सर्व गोष्टी करताना जे आहे त्याकडे दुर्लक्ष करू नका. जे आहे त्यातही आनंद माना हे मला सांगायचं आहे. धन्यवाद.